श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे की घरातील स्त्रीनी कोणत्या वेळेस अंघोळ करणे गरजेचे आहे. जी स्त्री या वेळेत अंघोळ करते तिच्या घरी सदैव लक्ष्मी वास करते. तर पाहूया ती वेळ कोणती आहे. भगवान विष्णू म्हणतात, गरुड पुराणामध्ये मानवी जीवनाबद्दल कोणती कार्य कधी करावीत याबद्दल सर्व काही सांगितलेले आहे. विशिष्ट कार्य विशिष्ट वेळी केल्याने माणसाला कधीही संकटाचा सामना करावा लागत नाही व त्याच्या जीवनामध्ये सुख व समृद्धी येते. तसेच माणसाच्या झोपण्याच्या वेळी, उठण्याच्या वेळी व तसेच अंघोळ करण्यासाठी देखील वेळ निश्चित केलेली आहे. असेच एकदा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीरसागरातील शेषनागांच्या शय्येवर विसावले होते. त्यानंतर गरुड पक्षी त्या ठिकाणी येतो आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला विचारू लागतो, हे परमेश्वर, या पृथ्वीला मी भेट देऊन आलो आहे. मी पाहिलं आहे की पृथ्वीवर अनेक लोक रोज अंघोळ करतात, परंतु तरीही ते दुःखी राहतात. त्यांच्या दुःखी होण्याचे कारण काय? हे परमेश्वरा, कृपया मला सांगा की स्नान करण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे? अंघोळ कधी आणि कशी करावी? स्नान करताना कोणते मंत्र जपावेत? हे सर्व प्रश्न जाणून घेण्याची इच्छा माझ्या मनात इच्छा निर्माण होत आहे. गरुड महालक्ष्मीला म्हणतात, हे माते, मी असेही पाहिले आहे की अनेक स्त्रिया रोज स्नान करून तुमची पूजा करतात, मग तरीही तुम्ही त्यांच्या घरात राहत नाही. याचे कारण काय? असा प्रश्न गरुडजी विचारतात. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, पक्षाचा राजा गरुड, तू योग्य प्रश्न विचारला आहे. अंघोळ करणे फार महत्त्वाचे आहे. या गोष्टी आपल्याला अगदी सामान्य, साध्या, सोप्या वाटतात, परंतु आपल्या पूर्वांपार चालत आलेल्या प्रत्येक बाबीमध्ये काहीतरी अर्थ दडलेला आहे. आपण त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, त्यामागील शास्त्र देखील समजून घेत नाही. अंघोळीने शरीर शुद्ध होते आणि मनुष्य पूजा वगैरे कर्मकांड करण्यास पात्र होतो. त्यामुळे माणसाने रोज अंघोळ करावी. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यापूर्वी मी तुम्हाला एक अतिशय पवित्र गोष्ट सांगतो. तुम्ही ते लक्षपूर्वक ऐका. या कथेत तुम्हाला सर्वांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळते. असे सांगून भगवान विष्णूची गरुडजींना स्नानांचे महत्त्व सांगणारे एक कथा सांगितली, जे सर्व मानवाने लक्षपूर्वक ऐकली पाहिजे. ही कथा श्रवण केल्याने मनुष्याला शेकडो तीर्थक्षेत्री स्नान करायचे पुण्य प्राप्त होते. म्हणूनच तुम्ही सर्वांनी ही कथा पूर्णपणे ऐकावी. तर चला सुरुवात करूया.
भगवान विष्णू म्हणतात, आणि पक्षाचा राजा ही प्राचीन काळातील गोष्ट आहे. मध्य देशात एक अतिशय सुंदर शहर होते. तिथे एक श्रीमंत व्यापारी राहत होता. त्याला 3 मुली होत्या. आपल्या मुलींना कधीच काही कमी पडू दिले नाही. त्यांनी त्यांना मोठ्या प्रेमाने लाडाने वाढवले होते. त्यांच्या मुली स्वभावाने खेळकर होत्या आणि अतिशय सुंदर देखील होत्या. वडिलांनी सर्व कर्तव्ये पार पाडली, आपल्या मुलींना सर्व काही दिले. परंतु त्यांनी एकच चूक केली, ती म्हणजे त्यांनी आपल्या मुलींना शास्त्रांचे आणि योग्य संस्कार यांचे ज्ञान दिले नाही. आयुष्यात सर्व काही मिळवून त्यांच्या मुलींचे आयुष्य अपूर्ण होते. ज्ञानशिवाय मनुष्य पूर्ण होत नाही. पैसा, संपत्ती आणि सौंदर्य असूनही प्रत्येक स्त्रीकडे जे असायला हवे ते ज्ञान त्यांच्या मुलीकडे नव्हते. मग त्यांच्या तिन्ही मुली तरुण झाल्यावर शेठने आपल्या तिन्ही मुलींची लग्न एका चांगल्या कुटुंबात केली. तिघींचे सुद्धा पती मोठे उद्योगपती होते आणि ते सर्व राजराजवाड्यात राहायला गेले. तिघीसुद्धा राहायला आपापल्या घरी गेल्या. आपल्या घरी गेल्यावर तिथे त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. लग्नानंतरचे सर्व विधी पार पडले. तिघींचेही सासरचे लोक त्यांचा आदर करत होते आणि त्या तिघीही इतरांशी तिघीही सर्वांशी प्रेमाने वागायच्या. त्यांच्या सासरच्या घरी सुखाने राहू लागल्या. तिघीसुद्धा सकाळी उशिरा उठायच्या, अंघोळ उशिरा करायची, कधी कधी अंघोळ न करता जेवायचे आणि अधूनमधून पूजा करायची. सासूने त्यांना अनेक वेळा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी त्यांचा सल्ला ऐकला नाही, त्यांचे काहीच ऐकले नाही आणि स्वतःचे काम करू लागले. पण जसजसा वेळ निघून गेला तसतसा त्या 3 मुलींच्या सासरच्या घरात अडचणी निर्माण होऊ लागल्या. तिघींच्या पतींना त्यांच्या व्यवसायात आर्थिक तोटा होऊ लागला आणि हळूहळू त्यांचा संपूर्ण व्यवसाय बुडू लागला. इतरांकडून कर्ज घेऊन व्यवसाय चालवायला सुरुवात केली, पण तरीही त्यांना तोटा सहन करावा लागला. त्यामुळे घरात कलह सतत होत होता. पुन्हा पुन्हा मारामारी होऊ लागली. जेव्हापासून या तिघी त्या घरात राहायला गेल्या होत्या तेव्हापासून त्यांच्या घरात संकटे येऊ लागली. तिने बहिणींना त्यांच्या सासरच्या घरी पैशांची इतकी कमतरता होती की त्यांच्या घरातून सर्व काही गमवावे लागले आणि त्या सर्व एका झोपडीत राहू लागल्या. परंतु तिघी बहिणींना झोपडीत राहणे पसंत नव्हते. त्यामुळे त्या सासरचे घर सोडून माहेरी आल्या आणि वडिलांसोबत राहू लागल्या. घरी आल्यानंतरही त्यांच्या सवयी बदलल्या नाहीत आणि घरी आल्यानंतरही तिन्ही बहिणी मोठ्या थाटामाटात जगू लागले. तिथेही तिघी सुद्धा उशिरा उठायच्या, उशिरा आंघोळ करायचे, आंघोळ कधी करायची नाही तरी कधी आंघोळ केल्यानंतर जेवायचे तर कधी आंघोळीच्या आधीही जेवायचे. त्यामुळे त्यांच्या वडिलांनाही व्यवसायात तोटा होऊ लागला. त्यांची आर्थिक व्यवस्था सुद्धा ढासळू लागली.
मग एके दिवशी भगवान विष्णू साधूच्या रूपात त्यांच्या दारात आले. त्या साधूने प्रेमाने स्वागत केले, पाय धुवून नमस्कार केला. तेव्हा शेठला जवळ बोलावून साधूच्या समोर उभे केले आणि त्यांच्याबद्दलची संपूर्ण हकीकत सांगायला सांगितली. साधूने शेठच्या तिन्ही मुलींकडे पाहिले, बरोबरच त्यांना संपूर्ण सत्य समजले. त्या तीन बहिणी होत्या. नकारात्मकता ऊर्जेचे वर्तुळ होते जे घरा त्यांच्याबरोबर सोबत फिरत होते आणि ते कुठेही गेली तरी ती नकारात्मक ऊर्जा त्यांची साथ सोडत नव्हती. साधू त्या शेठला म्हणाला, तुम्हा तीन मुलींच्या सवयीमुळे त्यांच्याभोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ आहे. या कारणास्तव ते ती जिथे जात आहे तिथे फक्त दुःख आणि संकटे येत आहेत. तुमच्या तीन मुली खूप आळशी आहेत. त्या उशिरा उठतात, उशिरा आंघोळ करतात, आंघोळ न करता जेवतात आणि त्यामुळे त्यांच्या आयुष्यात हे संकट येतं. मग त्या साधूंनी त्या व्यापाऱ्याला आणि व्यापाऱ्यांच्या मुलींना खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आणि त्यांना दररोज त्यांचे पालन करण्यास सांगितले. भगवान विष्णू म्हणाले, स्नानांचे चार प्रकार आहेत. ब्रह्मस्नान, देवस्थान, मानव स्नान, दानव स्नान. याचेही वर्गीकरण वेळेनुसार केले जाते. शास्त्रात ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे श्रेष्ठ मानले गेले आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा तास आणि सूर्योदयाचा ठीक 1.5 किंवा 2 तास आधी असतो. म्हणजे ते सामान्य होते पहाटे 3:30 ते 5 ही वेळ. शास्त्रामध्ये दिवसांची सर्वोत्तम वेळ सांगितली आहे, कारण यावेळी वातावरणात अद्भुत आणि चमत्कारी ऊर्जा असते. हा काळ देवाचा काळ आहे. अशा प्रकारे देवाचे स्मरण होते. ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या ब्रह्मा स्नानाला श्रेष्ठ स्नान मानले गेले आहे. यावेळी स्नान करून लगेचच सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त होते. मानवी शरीर आणि मन दिवसभर ताजेतवाने आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते. ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्याने मनुष्य व्याधी आजारापासून दूर राहतो. त्यांचे शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहते. दुसरे आहे देवस्थान. पहाटे 5 ते 6 या वेळेत केलेली स्नानाला देवस्थान म्हणतात. सर्व पवित्र नद्यांचे स्मरण करून घेतलेली हे स्नान देखील सर्वोत्तम मानले जाते. अशा वेळी अंघोळ केल्याने मानवी शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि शरीरातील सर्व प्रकारची नकारात्मकता आणि वाईट गोष्टी दूर होतात.
देवस्थानांच्या आणि वाईट गोष्टी दूर होतात. देवस्थानांच्या वेळी स्नान केल्याने शरीराबरोबरच मनही शुद्ध आणि पवित्र होते. यावेळी स्नान केल्याने धनाची वृद्धी होते. माणसाला सर्व भौतिक सुख सोयी मिळतात. आकाशात तारे दिसतात. पहाटे केलेल्या स्नानाला देवस्थान म्हणतात. हे देखील सर्वोत्तम स्नान आहे. यावेळी स्नान केल्याने मानसिक शांती मिळते. तिसरे म्हणजे मानवी स्नान. सकाळी 6 ते 8 यावेळेस केलेल्या स्नानाला मानवी स्नान म्हणतात. सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयानंतर केले जाते. यावेळी स्नान करणे देखील चांगले मानले जाते. दिवस शरीरात ताजेपणा आणि सकारात्मक ऊर्जा असते, जी आपल्याला कोणतेही काम करण्यास प्रोत्साहित करते. परंतु सूर्य दिसल्यानंतर 2 तासांनी कधीही स्नान करू नये. म्हणजे चौथे स्नान म्हणजे सकाळी 8 नंतर आंघोळ करणे म्हणजे दानव स्नान. ते सकाळी 8 ते 12 यावेळेस करतात. हे स्नान अयोग्य आहे. यावेळी वातावरणावर असलेली दैवी शक्ती खूप कमी होते. त्यामुळे माणसामध्ये उत्साह राहत नसतो आणि ऊर्जेची कमतरता असते. त्यामुळे दिवसभर आळशीपणा जाणवतो. दिवसभर शरीरातील सुस्ती जाणवते. ही भावना राहते. कोणतेच काम करावेसे वाटत नाही. सकाळी 8 नंतर स्नान केल्याने व्यक्तीच्या जीवनात अशुभता येते. त्यांच्या शरीरात नकारात्मक ऊर्जा राहू लागते. असा माणूस जिथे जिथे तिथे तिथे जातो, दुर्दैव त्याच्या पाठोपाठ येते. तुझ्या 3 मुली सकाळी उशिरा अंघोळ करण्याच्या त्यामुळे सासरची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि आता तुमची मालमत्ताही नष्ट होत आहे. जे लोक सूर्य उगवल्यानंतर ही आंघोळ करत नाही त्यांच्या मनात राग, द्वेष, नकारात्मकता, कमजोरी आणि चिडचिड दिवसभर राहते. त्यामुळे त्यांच्या कामात अडचणी येतात. म्हणून रोज ब्रह्मस्नान करावे. तसेच मानवी स्नान करण्याचाही सल्ला दिला जातो. या पवित्र मुहूर्तावर दररोज उठून स्नान करून पूर्ण भक्तिभावाने देवाची आराधना, प्रार्थना, पठण व सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याने आपले शरीर तसेच मन शुद्ध आणि पवित्र होते आणि आपले अनेक समस्या दूर होतात. आपल्यातील सर्व प्रकारची नकारात्मकता दूर होते आणि सुख समृद्धीचा मार्ग खुला होतो. संध्याकाळी आणि रात्री आवश्यक नसल्यास अजिबात आंघोळ करू नये. भगवान विष्णू म्हणतात, आता मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या मंत्राबद्दल सांगणार आहे.
ज्याचा जप स्नान करताना करावा. म्हणूनच या मंत्राचा जप करताना जो कोणी स्नान करतो त्या क्षणी त्याची सर्व पापे नष्ट होतात, त्याचे दुर्दैव ही नष्ट होऊन त्याला सुख समृद्धी प्राप्त होते. तो मंत्र म्हणजे पुढील प्रमाणे आहे, लक्षपूर्वक ऐका. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निध गुरु. याचा अर्थ, हे गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि कावेरी माता, तुम्ही सर्व माझ्या स्नानांच्या पाण्यात या मंत्रांचा जप केल्याने, सर्व तीर्थक्षेत्रात स्नान केल्याने पुण्य प्राप्त होते. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी त्या शेठला स्नानाचे महत्त्व सांगितले. तेव्हा सेठच्या तीन मुलींनाही त्यांची चूक समजली. त्या तिघेही आपापल्या सासरच्या घरी राहायला गेल्या आणि भगवान विष्णूंनी सांगितलेले सर्व स्नानांचे नियम पाळू लागले. सकाळी सकाळी ते नियम पाळू लागले. तिघी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून रोज स्नान करून सूर्याला पाणी देऊ लागल्या. रोज सकाळी अंघोळ केल्याने त्यांचे शरीर शुद्ध झाल्याने ती नकारात्मकता, ती नकारात्मक ऊर्जा देखील हळूहळू नष्ट झाली. तिच्या पतीचा व्यवसाय चांगला चालू लागला आणि तिघींचे गमावलेले सर्व वैभव तिघीला परत मिळाले आणि तिघी बहिणी आनंदाने राहू लागल्या. आपल्या आयुष्यात आंघोळीला खूप महत्त्व आहे. आंघोळीनंतर केली जाणारी सकाळची पूजा ही सकाळीच झाली तरच त्यांची शक्ती मिळेल. म्हणून मनुष्याने कितीही उशिरा झोपले किंवा कितीही काम असले तरीही लवकर उठून स्नान करावे. स्नान आणि देवपूजा ही वेळेतच झाली पाहिजे, तरच तिच्या आपल्या जीवनावर उपयोग, नाहीतर मग आजारांना आमंत्रण. कारण मनुष्य जे काही कर्म करतो त्या प्रत्येक कर्माला महत्त्व असते. म्हणूनच स्नान, देवपूजा या कर्मांना पण तितकेच महत्त्व आहे. त्यामुळे रोज सकाळी लवकर आंघोळ करावी. सकाळी 8 नंतर स्नान करणे अशुभ आहे. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी गरुडजींना स्नानाचे महत्त्व सांगितले आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये आपल्या स्वामी माऊलींचा गजर करायला विसरू नका. सोबतच जय श्री हरी विष्णू, जय माता लक्ष्मी लिहा. तसेच wow seema या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Like, share and subscribe. धन्यवाद.